नमस्कार, आज आपण एकदम साधी सोपी अशी डाळ खिचडी बनवणार आहोत. डाळ खिचडी जो तो आपापल्या पद्धतीने करत असतो. मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीची डाळ खिचडी दाखवणार आहे. करायला अगदी सोपी आहे. डाळ खिचडी बनवण्यासाठी मी 2 लहान वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही हवं तर साधा वाडा कोलम किंवा जो तुम्ही घरात खाता तो तांदूळ घेतला तरी चालेल. फक्त वाडा कोलम तांदूळ किंवा बासमती तांदूळ घेतला तर त्याच्यात पाणी जरा जास्त टाकायचं, कारण की मी एकदम मऊसूद डाळ खिचडी बनवणार आहे. 2 वाट्या तांदळाला 2 वाटी मुगाची डाळ मी इथे घेतलेली आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या डाळी सुद्धा घेऊ शकता. प्रत्येक डाळीला शिजायला वेळ लागतो, प्रत्येक डाळीची प्रकृती वेगळी असते, त्यामुळे शक्यतो डाळी मिक्स डाळीचं न करता फक्त मूग डाळीची केली तर खिचडी खूप छान लागेल. आणि प्रमाण हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 वाटी तांदूळ 1 वाटी डाळ घेऊ शकता किंवा 2 वाट्या तांदूळ 1 वाटी डाळ घेऊ शकता. प्रमाण तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. आता हे डाळ तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर मुगाची सालीची डाळही घेऊ शकता, त्याची खिचडी सुद्धा खूप छान लागते, पण ती डाळ थोड्या वेळ भिजत घालायची. आता ही डाळ तांदूळ आपल्याला भिजवायची गरज नाही, लगेच बनवली तरी चालेल. डाळ शिजवण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये डाळ खिचडी लवकर शिजली जाते. ही खिचडी आपण तेल न वापरता बनवणार आहोत. शेवटी तुपाची फोडणी देणार आहे, पण आता सध्याला आपण बिन तेलाचा कांदा, टोमॅटो आणि मिरची भाजून घ्यायची. पहिल्यांदा फक्त कांदा आणि हिरवी मिरची घालायची आहे. कांदा आणि हिरवी मिरची चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची, ते पण बिना तेलाचीच. कांदा भाजताना हवं तर तुम्ही चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे कांदा लवकर भाजला जाईल, पण तेल टाकायचं नाही. रोज नाही झालं तरी अशा आठवड्यातून 1 ते 2 वेळा बिन तेलाच्या भाज्या करून बघा. भाज्यांची जी ओरिजिनल चव असते ना ती आपल्याला लगेच जाणवेल. अगदी पनीरची, काजूची भाजी सुद्धा तुम्ही बिन तेलाची बनवू शकता, ती सुद्धा चविष्ट होते. कांदा चांगला भाजून झाला की त्याच्यात टोमॅटो टाकायचं आणि टोमॅटो टाकल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे जे आपल्या पूर्ण डाळ खिचडीला मीठ लागेल तेवढं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटोला पाणी सुटेल आणि मग कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजला जाईल. आणि तरी तुम्हाला कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं पाणी टाकून भाजून घ्यायचं. इथे मी 2-3 वेळा थोडं थोडं पाणी टाकून कांदा आणि टोमॅटो चांगला शिजवून घेतलेला आहे. थोडीशी वाफ पण द्यायची, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला जाईल. कोणत्याही सुक्या भाजीमध्ये, ग्रेव्हीमध्ये किंवा भातामध्ये जर कांदा कच्चा राहिला तर त्या भाजीची चव पूर्णपणे बिघडते, त्यामुळे कांदा व्यवस्थितच भाजून घ्यायचा. आणि आपण डाळ खिचडी बनवतोय त्यामुळे टोमॅटो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता या कांदा टोमॅटोला थोडीशी झाकण लावून वाफ देऊया, त्यामुळे टोमॅटो मऊ होईल आणि त्याची पेस्ट तयार होईल. दुसरी कोणती जिऱ्या मोहरीची मी फोडणी देणार नाही आता. आणि ही पातळ खिचडी बनवणार आहे आपण. पातळ म्हणजे एकदम पातळ नाही, थोडीशी लपतपी खिचडी बनवणार आहे. आणि मी डाळ खिचडी म्हणलं की फक्त डाळ आणि तांदळाचीच बनवते, इतर भाज्या टाकत नाही. त्या भाज्या मला मसाले भातासारख्या लागतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, पण मी इथं टाकलेल्या नाही आहेत. कांदा टोमॅटो चांगला शिजला की त्याच्यामध्ये चमचाभर हळद घालायची, दुसरे कोणतेही मसाले घालायचे नाहीत. हळद घातले की आपण जे धुवून घेतलेले डाळ तांदूळ आहेत ते घालायचे आणि जरा जास्तीचं पाणी घालून 2 ते 3 शिट्ट्या करून डाळ भात शिजवून घ्यायचा. इंद्रायणी तांदळाचा भात मऊ आणि चिकट होतो, त्यामुळे ह्याच्यात मी जास्त पाणी घातलेलं नाहीये.
पण जर तुम्ही वाडा कोलम तांदूळ किंवा बासमती तांदूळ घेणार असाल तर पाणी जरा जास्तीचं टाकायचं, म्हणजे ही खिचडी एकदम मऊ शिजली जाईल. आणि जर तुम्हाला एकदम कोरडी खिचडी खायची असेल तर ती फोडणी देऊन खिचडी वेगळ्या पद्धतीने करायची. आता सध्याला आपण लपतपी मऊ खिचडी करणार आहोत. इथे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. फक्त 2 ते 3 शिट्ट्यामध्ये डाळ आणि भात व्यवस्थित शिजला जाईल. कुकर थंड झाला की उघडून परत तो गॅसवर ठेवायचा, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि ही खिचडी पातळ करून घ्यायची. आता ही खिचडी खाण्यासाठी तयार आहे. पण मी जी हॉटेलमध्ये बाहेर आपण डाळ खिचडी जेव्हा मागवतो तेव्हा जी पातळ खिचडी येते तडका लावून ती खिचडी बनवणार आहे. त्यामुळे ह्याच्यात लागेल तितकं गरम पाणी टाकून खिचडी थोडीशी पातळ करून घ्यायची. परत याला आपल्याला काही शिजवायची गरज नाही, फक्त पातळ करून गरम करून घ्यायची, म्हणजे याला तडका देता येईल. जेवढी खिचडी मला पातळ पाहिजे तेवढी मी पातळ करून घेतलेली आहे. त्याच्यात आता कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा आणि आपण आता तडक्याची तयारी करूया. काही जण वेगवेगळ्या भाज्या शेंगदाणे टाकून डाळ खिचडी बनवतात, पण त्याला खिचडीला डाळ खिचडीची चव न येता ती मसाले भाताची चव असते, फक्त डाळ असते त्याच्यामध्ये एवढंच. फोडणीसाठी कढईत मी 3-4 चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळे या खिचडीला खूप छान चव येते आणि हे घरचं तूप आहे त्यामुळे मी जास्त घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये चमच्याभर मोहरी घालून चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली तरच फोडणी एकदम खमंग होते, त्यामुळे मोहरी चांगली तडतडू द्यायची, घाई करायची नाही. मोहरी चांगली तडतडली की गॅस मंद करायचा. त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचे जिरे, थोडासा हिंग आणि लसूण आणि अद्रकची ताजी पेस्ट टाकायची. लसूण अद्रक चांगला लालसर भाजला की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची, पण लसूण अद्रक चांगला लालसरच भाजू द्यायचा. कढीपत्त्याची पानं चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आणि हे सर्व करताना गॅस मात्र मंद ठेवायचा, नाहीतर फोडणी करपेल. आणि आता खिचडीला एकदम खमंग चव यावी म्हणून मी त्याच्यामध्ये 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे. जर तुम्हाला आजारी माणसाला किंवा लहान मुलाला ही खिचडी द्यायची असेल तर त्याच्यात एक मिरची 2 तुकडे करून टाकायचे, लाल चटणी टाकायची गरज नाही. फोडणीमध्ये जेव्हा आपण काळा मसाला घालतो त्यावेळी गॅस बंद करायचा, म्हणजे मसाला करपणार नाही आणि गरम तुपामुळे मसाला व्यवस्थित भाजलाही जाईल. आता ही तयार फोडणी आपण जी खिचडी बनवून घेतलेली आहे त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिसळून घ्यायची. आणि तुम्हाला माझ्यासारखं जेवण सजवून वाढायला आवडत असेल तर 1-2 चमचे फोडणी बाजूला ठेवून द्यायची. जेव्हा डिशमध्ये आपण खिचडी सर्व करू त्याच्यावरती फोडणी सोडायची, खूप छान दिसतेही आणि लागते सुद्धा. कोणत्याही प्रकारची फोडणी देताना लसूण आणि आलं नेहमी ताजं ठेचून घ्यायचं, त्याची पेस्ट बनवून फ्रीजमध्ये ठेवायची नाही किंवा विकतची आणायची नाही. तुम्ही हवं तर लसूण सोलून ठेवू शकता फ्रीजमध्ये, पण फोडणीमध्ये टाकताना आयत्या वेळी मात्र ठेचूनच घ्यायचा. ही खिचडी आता मी वाढून घेतलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि आधी सांगितलं त्याप्रमाणे थोडीशी फोडणीसुद्धा घालून घ्यायची. तेल न वापरता तुपाची फोडणी दिलेली खिचडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.